श्री ज्ञानेश्वरी अध्याय 10वा विभूती योग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. आता हे सुख काहीसया सारिखे, काही निर्वचेना मज परितोके, तरी तुले जाणे जे येणे मुखे पुनरुक्तही हो. आता हे होणारे सुख कशासारखे आहे हे मला झालेल्या आनंदामुळे शब्दाने काही सांगता येत नाही, पण एवढे मात्र मला सांगता येते की तुमच्या मुखाने तेच ते सांगितले गेले तरी ते गोडच लागते. हा गा सूर्य काय शिळा, अग्नी म्हणो येता हे ओविळा, का नित्य वाहतया गंगा जळा पारसे पण असे. भगवंता, सूर्य शिळा होतो काय किंवा अग्नीला ओवळा म्हणता येते का? नित्य वाहणाऱ्या गंगाजळाला पारोशे पण असते का? तुवा स्वमुखे जे बोलिले, हे आम्ही नादाशी रूप देखिले, आजी चंदन तरुची फुले तुरंबिता होमा. तुम्ही जे स्वमुखाने सांगितले ते ऐकून आम्ही मूर्तिमंत नादब्रह्मच पाहिले किंवा आज सुवासिक अशा चंदनाच्या झाडाच्या फुलांचा सुवास घेत आहोत असे वाटले. तया पार्थाचिया बोला, सर्वांगे श्रीकृष्ण डोलला, म्हणे भक्ती ज्ञानाशी झाला आगरुहा. असे अर्जुनाचे बोलणे ऐकून श्रीकृष्ण सर्वांगाने डोलू लागले व खरोखर अर्जुन हा भक्तिज्ञानाचे कोठार झाला असे मनात म्हणाले. ऐसा पतिकराचिया तोषा तू, प्रेमाचा वेग उचंबळ तू, तो सायासे सावरुनी अनंतू काय बोले. याप्रमाणे अर्जुनाच्या ठिकाणी भक्तिज्ञानाचा आविष्कार पाहून भगवंताला झालेल्या संतोषाने भगवंताच्या अंतःकरणात प्रेम उचंबळू लागले. मग पण मोठ्या प्रयत्नाने तो प्रेमाचा वेग आवरून देव पुढे बोलू लागले. श्लोक श्री भगवान वाच हंत ते कथयिष्यामि दिव्यायात्मविभूतया प्राधान्यता कुरु श्रेष्ठ नास्त्यंतो विस्तरस्य मे. ज्ञानोबा तुकाराम. मी पितामहाचा पिता, हे आठविता ही नाटवे चित्ता, की म्हणतसे बा पंडुसुता भले केले. भगवान म्हणतात, हे कुरुकुलात श्रेष्ठ असणाऱ्या अर्जुना, माझ्या विस्ताराला मर्यादा नसल्यामुळे मी आता तुला <clears throat> माझ्या दिव्य अशा मुख्य विभूती सांगतो. अर्जुनाच्या प्रेमात भगवान इतके मग्न होते, मी ब्रह्मदेवाचाही पिता आहे याची आठवण करताही भगवंताला आठवण होऊ शकत नव्हती. म्हणून भगवंतांनी अर्जुनाला बापा अर्जुना बरे केलेस असे म्हटले. अर्जुना ते बा म्हणे येत काही, आम्हा विस्मो करावया कारण नाही, आंगे तोले करू काही नव्हेची नंदाचे. येथे भगवंतांनी अर्जुनाला बापा अर्जुना म्हटले याचे आपणाला आश्चर्य वाटण्याचे कारण नाही. भगवान स्वतः नंदाचे लेकरू झाले नाही काय? परी प्रस्तुत ऐसे असो, हे करवी आवडीचा अतिसो, मग म्हणे ऐके सांगतसो धनुर्धरा. पण सध्या हे बाजूला ठेवू. मनात असलेले अतिशय प्रेमच अशा प्रकार करवीत असते. पण भगवान म्हणतात, धनुर्धरा, सांगतो ते ऐक. तरी तुवा पुसलिया विभूती, तयांचे अपारपण सुभद्रापती, ज्या माझियाची परी माझी मती आकळतीना. तू माझ्या विभूती विचारल्यास पण अर्जुना, त्यांना मर्यादाच नाही, कारण मलाच माझ्या विभूतींची संख्या करवत नाही. अंगीचिया रोमा किती, जयाचिया तयाशी न गणवती, तैसिया माझिया विभूती असंख्य मज. अंगावर रोम किती आहेत हे ज्याचे त्याला जसे मोजून सांगता येत नाही, त्याप्रमाणे माझ्या विभूती मलाच मोजता येण्याजोग्या नाहीत. एरवी तरी मी कैसा केवडा, म्हणून आपण पयाई नवेची पुढा, या लागी प्रधाना जिया रुढा तिया ऐके. एरवी मी कसा व केवढा आहे हे मलाच स्पष्ट कळत नाही, म्हणून मुख्य मुख्य विभूती ज्या प्रसिद्ध आहेत त्या सांगतो, त्या ऐक. जिया जाणितलियासाठी आगविया जाणवतील किरीटी, जैसे बीजालिया मुठी तरुची आला होय. ज्याप्रमाणे बीज हाती आले असता वृक्षच हातात आल्यासारखा होतो, त्याप्रमाणे ज्या माझ्या मुख्य मुख्य विभूती जाणल्या असता संपूर्ण विभूती जाणल्या जातील. का उद्यान हाता चढिनले, तरी आपेशी सापडली फळे फुले, तेवी देखिलिया जिया देखवले विश्व सकळ. किंवा बगीचा हातात आला असता त्यातील फुले फळेही अनायासे हातात येतात, त्याप्रमाणे ज्या विभूती समजल्याबरोबर सर्व विश्वच विभूतिमय दिसू लागेल. एरवी साचची गा धनुर्धरा, नाही शेवटू माझिया विस्तारा, पै गगनाईशिया पारा मज माझी लपणे. वस्तुतः धनुर्धरा, माझ्या विस्ताराला खरोखर अंत नाही, कारण ज्याला आपण अमर्याद म्हणतो असे आकाशही माझ्या ठिकाणीच असते. श्लोक. अहमात्मा गुडाकेश सर्वभूताशयस्थिता, अहमादिश्च मध्यम च भूतानामंत एव च. ज्ञानोबा तुकाराम. आईके कुटिलालकमस्तका, धनुर्वेद त्र्यंबका, मी आत्मा से केका भूतमात्राच्या ठाई. काळे कुरळे केस मस्तकावर धारण करणाऱ्या, धनुर्विद्येत दुसरा शंकर असणाऱ्या अशा अर्जुना ऐक, मी प्रत्येक भूताच्या ठिकाणी आत्मरूपाने आहे. आतुलीकडे मीची यांचे अंतकरणी, भूताबाहेरी माझीच गवसणी, आदी मी निर्वाणी मध्यही मीची. या भूतांच्या आत अंतकरणात मीच असून बाहेरून सर्व भूतांना माझीच खोळ घातलेली आहे व भूतांच्या आदी अंती व मध्येही मीच आहे. जैसे मेघाया तळीवरी, एक आकाशची आत बाहेरी, आणि आकाशीची झाले अवधारी असणेही आकाशी.
ज्याप्रमाणे मेघाला खाली वर आत बाहेर एक आकाशच असते, आकाशातच मेघ उत्पन्न होतात व आकाशातच राहतात. पाठी लया जे वेळी जाती, ते वेळी आकाशची होऊनी ठाती, तेवी आदी स्थिती गती भूतांशी मी. शेवटी जेव्हा ते नाहीसे होतात तेव्हा आकाशरूपच होऊन जातात. त्याप्रमाणे सर्व भूतांचे उत्पत्ती स्थिती लय मीच आहे. ऐसे बहुवसानी व्यापकपण माझे विभूती योगे जाण, तरी जीवची करुणी श्रवण ऐकोनी ऐक. असे माझे नानाविध व व्यापक होणे हे माझ्या विभूती व योगामुळे होत असते असे समज. तर आता आपल्या जीवाचे व श्रवणेंद्रियाचे ऐक्य करून श्रवणेंद्रियाच्या द्वारा ऐक, म्हणजे अत्यंत एकाग्र चित्ताने ऐक. याही वरी त्या विभूती सांगणे ठेले सुभद्रापती, सांगेन म्हणितले तुझ प्रती त्या प्रधान ऐके. मी सर्वत्र नामरूपात व्यापून असल्यामुळे विभूती सांगणे खरोखर संपले, पण अर्जुना तुला विभूती सांगतो असे म्हटले, म्हणून माझ्या मुख्य मुख्य विभूती ऐक. श्लोक. आदित्यानामहं विष्णुर्ज्योतिषां रविरंशुमान् मरीचिर्मरुतामस्मि नक्षत्राणामहं शशी. ज्ञानोबा तुकाराम. हे बोलोनी तो कृपावंतू म्हणे विष्णू मी आदित्यातू, रवी मी रश्मिवंतू सुप्रभा माझी. असे म्हणून तो कृपाळू भगवान म्हणाला, आदित्यात मी विष्णू आहे, चांगल्या प्रकाशवान पदार्थामध्ये किरणयुक्त असणारा सूर्य मी आहे. मरुदगणांच्या वर्गी मरीची म्हणे मी शारंगी, चंद्र मी गगनरंगी तारा माझी. मरुदगणांच्या समुदायात भगवान म्हणाले, मी मरीची आहे. आकाशमंडळातील नक्षत्रामध्ये चंद्र मी आहे. श्लोक. वेदानाम साम वेदोस्मी देवानामस्मि वासवा, इंद्रियाणाम मनश्चास्मि भूतानामस्मि चेतना. ज्ञानोबा तुकाराम. वेदा तू सामवेदू तो मी म्हणे गोविंदू, देवा माझी मरुदबंधू महेंद्रू तो मी. भगवान म्हणतात, वेदात सामवेद तो मी आहे, देवामध्ये मरुतांचा भाऊ जो इंद्र तो मी आहे. इंद्रिया माझी अकरावे, मन ते मी हे जाणावे, भूता माझी स्वभावे चेतना ते मी. इंद्रियामध्ये अकरावे जे मन ते मी आहे असे जाण. भूतमात्रामध्ये सर्वांच्या ठिकाणी स्वाभाविक असणारे चैतन्य ते मी आहे. श्लोक. रुद्राणाम शंकरश्चास्मि वित्तेशो यक्षरक्षसां वसुनां पावकश्चास्मि मेरू शिखरिणामहं. ज्ञानोबा तुकाराम. अशेषाही रुद्रा माझारी, शंकर जो मदनारी, तो मी येतन धरी भ्रांती काही. सर्व रुद्रामध्ये मदनाचा नाश करणारा जो शंकर तो मी आहे, याविषयी शंका घेऊ नकोस. यक्षरक्षो गणातू शंभूचा सखा जो धनवंतू, तो कुबेरू मी हे अनंतू म्हणता झाला. यक्ष राक्षस यांच्या समुदायात शंकराचा मित्र जो धनसंपन्न कुबेर तो माझी विभूती होय असे अनंत म्हणाला. मगा टाही वसू माझारी, पावकू तो मी अवधारी, शिखरातील या सर्वोपरी मेरू तो मी. मग अष्टवसूमध्ये जो अग्नी तो मी आहे हे जाण, आणि उंच शिखर असलेल्या पर्वतात मेरू पर्वत मी आहे असे जाण. श्लोक. पुरोधसां च मुख्यं मां विद्धि पार्थ बृहस्पतिं, सेनानीनामहं स्कंदा सरसामस्मि सागरा, महर्षीणां भृगुरहं गिरामस्मेकमक्षरं, यज्ञानां जपयज्ञोऽस्मि स्थावराणां हिमालया. ज्ञानोबा तुकाराम. जो स्वर्गसिंहासनासा वाओ, सर्वज्ञते आदीचा ठाओ, तो पुरोहिता माझी राओ बृहस्पती मी. स्वर्गाच्या सिंहासनाला साह्यभूत सर्व सर्वज्ञतादी गुणांचे राहते घर व पुरोहितांचा राजा असा जो बृहस्पती तो मी आहे. त्रिभुवनीच्या सेनापती आत स्कंदू तो मी महामती, जो हरवीर्ये अग्निसंगती कृतिका तू झाला. हे महामती अर्जुना, त्रैलोक्यातील सेनापतीमध्ये श्रेष्ठ शंकराच्या वीर्यापासून अग्नीच्या संगतीने कृतिकेच्या पोटी जन्मलेला जो कार्तिक स्वामी तो माझे स्वरूप होय. सकळिका सरोवराशी माझी समुद्र तो मी जलराशी, महर्षी आतु तपोराशी भृगु तो मी. समस्त सरोवरामध्ये अगाध जलराशी जो समुद्र तो मी आहे व महर्षीमध्ये तपोराशी जो भृगु ऋषी तो मी आहे. अशेषाही वाचा माझी नटनाच सत्याचा, ते अक्षरे कमी वैकुंठीचा वेल्हाळू म्हणे. वाणीने उच्चारल्या जाणाऱ्या संपूर्ण शब्दामध्ये अविनाशीपणाचे नृत्य करणारे जे ओंकाररूपी एक अक्षर ते मी होय, असे वैकुंठात विलास करणारा भगवान श्रीकृष्ण म्हणतो. समस्ताही यज्ञांच्या पैकी जपयज्ञू तो मी ये लोकी, जो कर्मत्यागे प्रणवादिकी निपजविजे. जो जपयज्ञ यज्ञादी कर्म न करता ओंकारादिकांच्या योगाने प्रगट केला जातो तो या लोकातील संपूर्ण यज्ञापैकी मी आहे. नाम जपयज्ञु तो परम, बाधू न सके स्नानादी कर्म, नामे पावन धर्माधर्म, नाम परब्रह्म वेदार्थे. नाम जपयज्ञ हा सर्व यज्ञात श्रेष्ठ आहे, त्याला स्नानादी कर्माचे बंधन नाही. उलट त्या नामजपयज्ञानेच धर्माधर्म देखील पावन व पूर्ण होतात, कारण नाम हे परब्रह्म आहे असाच वेदार्थ आहे. स्थावरागिरिया तू पुण्यपुंज जो हिमवंतू, तो मी म्हणे कांतू लक्ष्मीचा. स्थावर जे पर्वताधिक पदार्थ त्यात पुण्याची राशी जो हिमालय तो मी आहे, असे लक्ष्मीचा पती भगवान श्रीकृष्ण म्हणाले. श्लोक. अश्वत्था सर्व वृक्षाणां देवर्षीणां च नारदा गंधर्वाणां चित्ररथा सिद्धानां कपिलो मुनी उच्चैश्रव समस्वानां विद्धि माममृतोद्भवम् ऐरावतं गजेंद्राणां नराणां च नराधिपं ज्ञानोबा तुकाराम. कल्पद्रुमहन परिजातू गुणे चंदनुही वाड विख्यातू तरी यया वृक्ष जाता तू अश्वत्थु तो मी. गुणाने कल्पवृक्ष, परिजात, चंदन हे वृक्ष श्रेष्ठ म्हणून प्रसिद्ध आहेत, तरी पण या सर्व वृक्षामध्ये अश्वत्थ वृक्ष मी आहे. देवऋषिया तू पांडवा नारदू तो मी जाणावा चित्ररथू मी गंधर्वा सकळिका माझी. अर्जुना, देवर्षीमध्ये नारद ऋषी मी आहे असे जाण. सर्व गंधर्वामध्ये चित्ररथ गंधर्व हा मी होय. यया शेषाही सिद्धा माझी कपिलाचार्यो मी प्रबुद्धा तुरंग जाता प्रसिद्धा आत उच्चैश्रवा मी. या सर्व सिद्धामध्ये सुज्ञ अर्जुना, कपिलाचार्य मी होय. अमृतासाठी देवांनी केलेल्या क्षीरसागराच्या मंथनातून निघालेले उच्चैश्रवा व ऐरावत अनुक्रमे हे दोन अश्वांच्या प्रसिद्ध असलेल्या जातीमध्ये व राज्यभूषण जे गज त्यामध्ये माझ्या विभूती आहेत. राजभूषण गजा तू अर्जुना मी गा ऐरावतू पयोराशी सुरमती तू अमृतांशु तो मी. यया नरा माझी राजा तो विभूती विशेष माझा जया ते सकळ लोक प्रजा होऊन सेविती. ज्याची सर्व लोक प्रजाजन होऊन सेवा करतात तो राजा सर्व मनुष्यामध्ये माझी विभूती होय. श्लोक. आयुधानामहं वज्रं धेनूनामस्मि कामधूक प्रजनश्चास्मि कंदर्प सर्पानामस्मि वासुकी. ज्ञानोबा तुकाराम. अनंतश्चास्मि नागानां वरुणो यादसामहं पितॄणामर्यमा चास्मि यमा संयमतामहं. ज्ञानोबा तुकाराम. पै आगवेया हाती एरा आत वज्र ते मी धनुर्धरा जे शतमकोत्तीर्ण करा आरुडोनी असे. संपूर्ण हत्यारामध्ये जे 100 यज्ञ करणाऱ्या इंद्राच्या हातात असते ते वज्र मी आहे. धेनूमध्ये कामधेनू ते मी म्हणे विश्वकसेनू जन्मवितयात मदनू तो मी जाणे. गायीमध्ये कामधेनू ती मी होय असे भगवान म्हणतात. जन्म देणाऱ्यामध्ये मदन हा माझे स्वरूप होय असे जाण. सर्पकुळात अधिष्ठाता वासुकी गामी कुंती सुता नागा माझी समस्ता अनंतु तो मी. अर्जुना, संपूर्ण सर्पकुळामध्ये त्या कुळाचा अधिपती जो वासुकी तो मी आहे व सर्व नागामध्ये अनंत मी आहे. अगा यादसा तू जो पश्चिम प्रमदेचा कांतू तो वरुण मी हे अनंतू सांगत असे. अर्जुना, जलात राहणाऱ्या प्राण्यामध्ये पश्चिम दिशारूपी स्त्रियेचा पती जो वरुण तो मी आहे असे श्रीकृष्ण सांगू लागले. आणि पितृगणा समस्ता माझी अर्यमा जो पितृदेवता तो मी हे तत्वता बोलत आहे. सर्व पितरांच्या समुदायात अर्यमा नावाची पितृदेवता मी आहे हे मी खरे सांगतो. जगाची शुभाशुभे लिहिती, प्राणियांच्या मानसांचा झाडा घेती, मग केली अनुरूप होती भोगनीय म्हणजे. सर्व प्राण्यांची पापपुण्ये लिहून ठेवून व त्यांच्या मनातील सर्व जाणून त्याप्रमाणे प्राण्यांना नेहमीच जे सुखदुःखाचे भोग देतात, तया नियमितया माझी यमू जो कर्मसाक्षी धर्मू तो मी म्हणे आत्मा रामू रमापती. असे भोगांचे नियमन करणाऱ्यामध्ये कर्माचा साक्षी जो यमधर्मराज तो मी आहे असे रमेचा पती आत्माराम भगवान श्रीकृष्ण म्हणाले. श्लोक. प्रल्हादचास्मि दैत्यानां कालाकलयतामहं मृगाणां च मृगेन्द्रोऽहं वैनतेयश्च पक्षिणां. ज्ञानोबा तुकाराम. अगा दैत्याचिया कुळी प्रल्हादू तो मी न्याहाळी, म्हणून दैत्य भावादी मेळी लिंपेचिना. अर्जुना, दैत्यांच्या कुळामध्ये प्रल्हाद मी आहे पहा, म्हणूनच त्याच्या ठिकाणी दैत्यांच्या स्वभावाचा स्पर्श नव्हता. पै कळितया माझी महाकाळू तो मी म्हणे गोपाळू, श्वापदा माझी शार्दूळू तो मी जाण. श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, गणना करणाऱ्यामध्ये महाकाळ मी आहे आणि वन्य पशुमध्ये सिंह मी आहे असे जाण. पक्षी जाती माझारी गरुड तो मी अवधारी, या लागी जो पाठीवरी वाहू शके माते. सर्व पक्षी जातीमध्ये गरुड मी आहे हे जाण, म्हणूनच तो मला पाठीवर वाहू शकतो. श्लोक. पवना पवतामस्मी रामा शस्त्रभृतामहं जशानां मकरश्चास्मि स्त्रोतसामस्मि जान्हवी. ज्ञानोबा तुकाराम. पृथ्वीच्या पैसारा माझी घडी न लगता धनुर्धरा, एकेची उड्डाणे साताई सागरा प्रदक्षिणा करीजो. एका उड्डाणासरसे साताई सागराला प्रदक्षिणा होईल अशा वेगाने वाहणारे जेवढे या संपूर्ण पृथ्वीवर पदार्थ आहेत त्यात वायू मी आहे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.